मागच्या वेळेस 1000पर्यंत पाढे पाठ केले होते मी. यावेळेस 2200पर्यंत पाढे पाठ करून आले आहे आणि त्याची पूर्ण स्क्रिप्टच आणलेली आहे.
स्क्रिप्टच आहे का? बर, म्हणजे आमच्यासाठी आणली आहेस तू.
ठीक आहे.
तुझ्याकडे तर काय आतमध्ये छापखानाच आहे इथं. मग आता काय करायचं?
पाडा.
पाडा.
ते 1000 पर्यंत तर त्याला येतच होते.
हो हो.
आता त्यांनी 1000 ते 2200 असे 1200 पाढे अजून पाठ केलेत.
येस.
आणि किती दिवसात पाठ केलेस हे तू?
7 दिवसात.
किती तास दिवसात ना?
रोज 17 ते 18 तास याप्रमाणे, 119 ते 136 तास याप्रमाणे.
चल, आत्ता पाढे नाही बोलणार तुला.
हां, मग?
मला क्यूब्स सांगायचे, क्यूब्स.
येस.
56चा क्यूब.
1,75,616.
तू आता कॅल्क्युलेशन केलेस का तो आठवलास चार्ट?
आठवलंच.
चार्ट आठवलास?
येस.
बर, चार्ट आठवलास तर 57चा पण सांग मग.
1,85,193.
89चा सांग.
704969.
74चा सांग.
405224. त्याचप्रमाणे महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी 51 कसोटी शतक मारलेले आहे. ते मी जसंच्या तसं पाठ केलेलं आहे. जसं जर तुम्ही 26वं शतक विचारलं तर त्याने किती रन मारले, कोणत्या स्टेडियमवर मारले, कोणत्या तारखेला मारले.
14वं शतक.
14वं शतक. 14वं शतकात त्याने 148 रन मारले होते, श्रीलंकासोबत मारले होते, मुंबईला मारले होते आणि त्या दिवशी वार होता, त्या दिवशी तारीख होती 4 डिसेंबर 1997.
रिझल्ट काय होता मॅचचा?
मॅचचा रिझल्ट होता ड्रॉ.
पण तुला माहिती आहे का, ही म्हणजे अद्भुत आहे काहीतरी तुझी कला, की म्हणजे याला म्हणतात आपण पिक्चर मेमरी असं म्हणू त्याला.
आणि यावेळेस मी नवं घेऊन आलेलो आहे. मागच्या वेळेस फक्त 100 वर्षापर्यंतचे सांगितले होते मी. यावेळेस तुम्ही शिवाजी महाराजांच्या काळातले पण विचारले, 17व्या शतकातलं पण एखादी तारीख विचारली, त्याचा वार मी सांगू शकतो.
अच्छा, ऑडियन्समधनं कोणी?
19 फेब्रुवारी 1660.
त्या दिवशी वार होता सोमवार.
बरोबर आहे.
अरे यार, काय वेळ आहे का रे? अरे असं नाही रे, असं नाही.
तुम्हाला कळते तुमची मेमरी किती अफाट आहे, तुमचं पाठांतर आणि
हे बघ, ज्योतिष लोक असतात ना, ते आम्हाला नेहमी सांगतात पास्ट वगैरे, फ्युचर आम्हाला वाटत नाही सांगतात की नाही. चल फ्युचर सांग. ए लीग 6 मार्च 3003.
कुठे असणार आणि वार?
रविवार.
रविवार.
रे बघ, मागे बघ.
हे कशाला घेतले आता?
हे यासाठी घेतलेलं आहे की 2चे डबल 4, 4चे डबल 8, 8चे डबल 16. असे मी डबल सांगणार आहे आता.
हे धर तू आता. डबल नाही सर, 2 दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 दुने 32, 32 दुने 64, 64 दुने
काय काय काय?
128, 256, 512. इकडे फक्त टॅली करून.
हा, 64 पासून सुरुवात कर.
128.
थांबे. हा.
256.
हा.
512.
हा.
1024.
हा.
2048.
हा.
4096.
हा.
8192.
हा.
16384.
हा.
32768.
हा.
65536.
हा.
1,31,072.
हा.
2,62,144.
44. हा.
5,24,288. 10,48,576. 20,97,152.
हा.
41,94,304.
जरा थांब ना, काय किती?
41,94,304.
हा, पुढे.
8,388 608.
हा.
16,777 216.
हा.
33,554 432.
हा.
67 108 864.
हा.
134 217 728.
हा.
268 435 456.
थांबाये. हा.
536 870 912.
हा.
1073 741 824.
हा.
2147 483 648.
हा.
4 294 964 496 296 सॉरी. 8 अब्ज 58 कोटी 99 लाख 34,592.
हा.
17 17 98 69 184.
हा.
34 35 97 38 368.
हा.
68 71 94 76 736. त्यानंतर 137 438 953 472. त्यानंतर 274 877 906 944. त्यानंतर 549 755 813 888.
तू काही येडा आहेस का? आ, तू येडा आहे? चल लपाछपी खेळू आपण. हा, लंगडी पाणी खेळू भावड्या. चल, कुठे ह्याच्यात पडायला लागलायस तू? अरे हे काय करतोस तू? सर, मला काय वाटतं, हा वेगळ्या स्तरावरचा माणूस आहे. कुणास ठाऊक, मला माहित नाही.
Thank you sir.
तुझ्या मनात काय याच्या पुढे करायला?
माझी तर एकच इच्छा आहे की आहे ना, गणितातली जे गणित जो सर्वांना भीतीचा विषय वाटतो, तो ज्यात मेन म्हणजे आकडेमोड, ती आकडेमोड आणखी सोपी करावी आणि त्याचे मी वेगवेगळे फॉर्म्युलेवरून एक पुस्तक छापावं आणि त्या पुस्तक तो सर्वांपर्यंत पोचावं आणि गणित सोपं व्हावं, हीच माझी इच्छा आहे.